Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे अक्षय तृतीया. तर सगळ्यात आधी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा दिवस म्हणजे खूप छान. आजचा मुहूर्त म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस आजचा मानला जातो. तर बघा आता घरी आली. घरी आल्यानंतर ना आईने छान असे देव वगैरे उजळून ना मस्त अशी पूजा झालेली होती. आता स्वयंपाकाची तयारी करायची होती.
चला आता बराचसा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. इथे ना मी आंब्याचा रस बनवते. देवपूजा वगैरे सर्व झाली आहे, पूजा पण मांडलेली आहे. तुम्हाला थोड्याच वेळामध्ये दाखवते मी. तर एका एका बाजूला ना आई आणि ताई किचनमध्ये करताय जो उरलेला स्वयंपाक आहे तो, आणि मी इथे मस्त असं ना आंब्याचा रस बनवते आहे. तर बघा छान असं बदामी आणि केशर असे दोन प्रकारचे आंबे मी आणि पप्पा गेलो होतो. तुम्ही मी थोडंसं तुम्हाला मार्केटमधलं शेअर केलं आहे. तर तिथून छान असे आंबे वगैरे आणले, सर्व काही पूजेचं सामान आणलं आणि मग आईने सर्व काही घरातल्या देवांची पूजा वगैरे करून झाली आता. तर ती ती सुद्धा तुम्हाला दाखवतेच, नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर चला आता पटापट आंब्याचा रस बनवते आणि मग तुम्हाला दाखवते.
स्वयंपाक वगैरे सगळा काही झाला. आता बघा देवाला नैवेद्य वगैरे पण दाखवला. आणि ना आमच्याकडे अशा पद्धतीने अक्षय तृतीयेची पूजा मांडतात. याला ना करा आणि केळी बोलतात. त्याच्यामध्ये पाणी भरतात आणि त्याच्यावर ना तुम्ही पाहिलं की प्लेटमध्ये आंबा ठेवलेला असतो. आमच्याकडे ना अक्षय तृतीया जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत आंबे खाल्ले जात नाही. म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण आगारी वगैरे टाकतो, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आपल्या पितरांना जोपर्यंत आपण जेवू घालत नाही ना तोपर्यंत आपण आंबा खात नाही, असं आमच्याकडे तरी आहे. मग अक्षय तृतीयाला करा केळीची पूजा झाल्यानंतर आंबे रसाचं जेवण झाल्यानंतर मग आंबे खायला सुरुवात होते. तर बघा आईची देवपूजा वगैरे तुम्ही मगाशीही बघितली, आताही पुन्हा बघा खूप छान अशी पूजा वगैरे झालेली होती आणि आपली अक्षय तृतीयाची पूजासुद्धा खूप छान अशी मांडलेली होती. तर तुम्ही पाहू शकता आपल्या करा आणि केळीमध्ये आंब्याची पानं, त्याच्यावर आंबा आणि पूर्ण अशी पूजा वगैरे केलेली होती. आणि पूर्ण आमरस, पुरणपोळी, त्याच्यानंतर सार भात, कुरडई, भजे याचा सर्व काही ना नैवेद्य देवाला दाखवलेला होता. तर बघा आता देवातली देवघराची पूजा वगैरे झाली, नैवेद्य दाखवून झाला आणि ना बाराच्या आत आपल्याला आघारी टाकायची असते. तर इथे ना पप्पांनी सर्व काही तव्यावर आपलं जे असतं ना लाकूड वगैरे, साजूक तूप, हे सगळं काही घेतलेलं होतं सामान. आणि ना आपण बाहेर म्हणजे गॅलरीत वगैरे किंवा मग आपल्या गच्चीवर टेरेसवर सुद्धा ना हे ठेवू शकतो. तर आम्ही ना दाराच्या बाहेरच ठेवतोय. तर इथे ना नैवेद्य वगैरे आईने ताट आणलेलं होतं. पप्पांनी पहिले पाणी वगैरे फिरवलं, आईने सुद्धा पा ते पूजा वगैरे केली. आणि ना आपल्याला एक एक घास काढून ना त्या आघारीमध्ये टाकायचा असतो. म्हणजे आपले जे पण काही पित्तर वगैरे गेलेले असतात ना त्यांना आजच्या दिवशी आपण अशा पद्धतीने जेवू घालायचं असतं. आपण आहे ना सवाशीण गेलेली असेल तर सवाशीणसुद्धा जेवू घालू शकतो.
पुरुष असेल तर एखादा पुरुष, असं म्हणजे प्रत्येकाच्या घराची वेगवेगळी प्रथा आहे. कोणीही नसेल तर आपण गाईला पा पान दिलं तरीसुद्धा चालतं. तर आता इथे ना पप्पा बघा अशा पद्धतीने एक एक घास आहे ना पूर्ण जेवणाचा काढायचा आणि ना त्या आगारीमध्ये टाकायचा असतो. त्याच्यावरती ना साजूक तूप सोडायचं असतं आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं असतं, पूजा करायची असते. हे सगळं करून घ्यायचं. बघा आय ताईने सुद्धा पूजा केली, त्याच्यानंतर मी सुद्धा पूजा केली. पूजा वगैरे झाली झाली का म्हणजे हे सर्व काही ना बाराच्या आतमध्ये करायचं आणि मग त्याच्यानंतर आपण घरामध्ये जेवायचं. जसं तुम्हाला बोलली अक्षय तृतीया होईपर्यंत आंबे वगैरे खाल्ले जात नाही. आता आमच्याकडे तर तसंच आहे, प बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. काही जणं खातात, काही जणं खात नाही, म्हणजे आपण जसं पाळू तसं आहे. तर आता पूजा वगैरे करून झाली, त्याच्यानंतर तुम्हाला बोलली तर आता आम्ही जेवायला क जेवायला बसलेलो होतो. तर बघा आता सगळं काही जेवण वगैरे घेतलं, छान असं आंब्याचा रस, पुरणपोळी, मस्त आता जेवण करून घेते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते.
तर बघा आता आम्ही टेरेसवर आलेलो आहे. तुम्हाला पहिले व्ह्यू दाखवते आणि एकदम छान असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर असं छान सगळा असा व्ह्यू दिसतो आईच्या टेरेसवरून, एकदम मस्त दिसतो. त्या बाजूचं पण तुम्हाला दाखवते. तर बघा हे जे गेट दिसतंय ते तुळजाभवानी मंदिराचं गेट आहे आणि ही फ्रंट साईड जी आधी दाखवली ती बॅक साईड. बघा ही जी आहे तिकडे फ्रंट साईड आहे. इथे छान असं पुदिन्याचं शेत वगैरे आहे. तर बघा खूप मस्त अशी ग्रीनरी आहे समोर. हे बघा ही आहे फ्रंट साईड, मस्त वाटतंय छान. सगळे असे मस्त हवा सुटली, एकदम छान क्लायमेट झाले. तर असं छान क्लायमेट झालंय, मस्त अशी हवा पण सुटली आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये हवेचा आवाज येत असेल पण खूप तुम्हाला दिसत असेल केस वगैरे. आणि ना पाऊस पडतोय, काही ठिकाणी पाऊस पडून गेलाय. आमच्या इथे तर काय आला नाही अजून, पिंपळगावला काही पाऊस आलेला नाहीये, पण वातावरण झालंय पावसाचं. ओझरला येऊन गेला <laughs> आपल्या आमच्या तिकडे, इथे काय आला नाही, पण इथे पूर्ण वातावरण झालंय. आणि ना दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना मग थोडासा सगळ्यांनीच आराम वगैरे केला आणि मग काय अशाच गप्पा वगैरे हे ते बराच वेळ झाला, दीड दोन वाजले होते सगळं काय आवरायला. आणि मग थोडा वेळ आराम झाला. मग आता म्हटलं चला जरा टेरेसवर येऊया, मस्त असं वातावरण होतं. तर म्हटलं चला तुमच्याशी पण बोलूया. आता पाच वाजलेले आहेत, अजून चहा पाणी वगैरे करायचा बाकी आहे. पण म्हटलं चला पहिले ना वरती येते आणि तुम्हाला पण दाखवते. बाकी किती हवा सुटली आहे बघा, सगळे बघा कसे खूप भारी वाटतं एकदम. पाऊस आला पाहिजे कारण की खूप म्हणजे खूप गरम होते. हळू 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 हळू, ए हळू जरा, ए खाली बघ.
प्रणव कुठे गेला? ए अरे काय?
तुम्ही पाहिलं छान असं पावसाचं वातावरण झालं होतं. नंतर आम्ही खाली गेलो, मग ना चहा पाणी वगैरे झाला आणि ना खाली आलेलो होतो. तर आम्हाला ना गणपती मंदिरामध्ये यायचं होतं. तर इथेच ना आईच्या जवळपास गणपती मंदिर आहे, तर तिथे आलो. तर बघा छान असं मंदिर आहे. तर पहिले ना आम्ही देवासाठी हार, फुलं वगैरे जे पण काही साहित्य लागतं ना ते घेतलं. मंदिराची ना साफसफाई वगैरे चालू होती, त्यामुळे आम्ही थोडा वेळ बाहेरच बसलेलो होतो, उभं होतो. त्याच्यानंतर मग आतमध्ये प्रवेश केला आणि आता छानपैकी ना मन बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊ. आम्ही ना मुलांनासुद्धा घेऊन आलो होतो, म्हणजे शौरूला वगैरे सर्वच जण आलो होतो. त्याच्या दोन दिवस आधी मी आणि ताई आलेली होती. आज मुलांनासुद्धा घेऊन आलो, कारण की त्यांनासुद्धा यायचं होतं. घरात बसून तेही कंटाळले होते आणि पाऊससुद्धा नव्हता, म्हणजे वातावरण खूप छान झालं होतं. तर आता मंदिरामध्ये आलोय, चला आता दर्शन वगैरे करून घेते. तुम्हीसुद्धा दर्शन घ्या. तर शेजारीच आहे ना संत गजानन महाराजांची सुद्धा मूर्ती आहे आणि बाप्पाची सुद्धा मूर्ती आहे. तर बघा खूप छान असं प्रसन्न वाटते इथे मंदिरात गेल्यावर. इथे ना बाजारपेठेमध्ये आहे हे मंदिर, तर खूप मस्त आहे. तर चला आता दर्शन वगैरे करून घेतो आणि मग घरी जायला निघतो. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.